शेळगी येथील सन्मित्र नगरातील प्रगती इंग्लिश मीडियम स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरं करण्यात आलं.
सन्मित्रनगर शेळगी येथील श्री वैभवलक्ष्मी बहुउद्देशीय शिक्षण संस्था संचलित प्रगती इंग्लिश मीडियम स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन दादाश्री लॉन्स शेळगी इथं मोठ्या उत्साहात साजरं झालं. प्रारंभी सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे, शिवा संघटनेचे महानगराध्यक्ष ओमप्रकाश कांबळे, नटराज सोसायटीचे चेअरमन महेश सावंत, रोटरी क्लबचे डॉक्टर श्रीकांत अजुणगी, डॉक्टर जान्हवी माखिजा या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महापालिका स्थायी समितीचे माजी सभापती तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक केदारनाथ उंबरजे हे होते. या प्रसंगी ब्रह्मनाथ गायकवाड, सिद्धाराम कोप्पा, रोहिणी सावंत, शाळेतील शिक्षिका वैशाली जवळेकर, प्रिया किणगी, गंगा बाळीकाई, सुवर्णा देवकर, प्रीती जाधव, शाळेतील बालगोपाळ आणि पालकवर्ग बहुसंख्येनं उपस्थित होता. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे आपल्या स्वागतपर भाषणात म्हणाले की, शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री कोप्पा आणि नागेश कोप्पा यांनी अनेक परिश्रम आणि कष्ट घेऊन या शाळेची निर्मिती केली. ते एका लक्ष्मीच्या पावलाप्रमाणे आपल्या शेळगी भागात येऊन बालगोपाळांना चांगलं आणि उच्च शिक्षण देत आहेत. त्यांच्या चांगल्या शिक्षणामुळे शेळगीकरांची त्यांना भरभरून साथ मिळत आहे.
सर्वस्व आमचे मार्गदर्शक कोप्पा सर आणि या शाळेचे जे मुख्य हेड आहेत ते कोप्पा मॅडम, सावंत मॅडम, खोबरेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, उपस्थित असलेले सर्व पालक, माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि आमचे सर्व छोटे बालमित्रांनो, आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आपल्या मुलांचं कला आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. म्हणून आपण आपल्या मुलांना 4 वाजल्यापासून त्यांना या ठिकाणी सजवून आणलेलं आहे की आमचा मुलगा कशा प्रकारे या गॅदरिंगमध्ये कार्यक्रममध्ये भाग घेतलेला आहे.
यावेळी डॉक्टर श्रीकांत अजुणगी, डॉक्टर जान्हवी माखिजा, महेश सावंत, ब्रह्मनाथ गायकवाड यांची भाषणं झाली.
बहुत अच्छा स्टाफ है, क्योंकि स्टाफ को मालूम है कि हमें रूट्स पे काम करना है. यहाँ से जो पढ़ के बच्चे जाते हैं प्री नर्सरी से, तो उनको अच्छे अच्छे स्कूल्स में एडमिशन मिलता है. क्यों? क्योंकि टीचर्स की योगदान है, उनका व्यवस्थित, उनका समझाना सिखाना बच्चों को, उन्होंने गुणों, आपके जो बच्चों के गुण है उनको देखा, पहचाना और उनको प्लेटफॉर्म दिया.
आज आपण नेमकं काय करतोय? किती प्रकारचे पालक असतात?
चार प्रकारचे पालक असतात. तुम्ही नेमके कुठल्या प्रकारच्या आई वडील पालकाच्या लक्ष देऊन ऐका, म्हणजे तुम्हाला समजेल. 29% लोक झाडाच्या त्या पानाप्रमाणे असतात जे ऋतुमानाप्रमाणे गळून पडतात. 29% लोक झाडाच्या त्या फांद्याप्रमाणे असतात जे थोडीशी जबाबदारी वाढली की कटकन तुटून पडतात. 29% लोक झाडाच्या त्या काट्याप्रमाणे असतात जे काही तुटत नाहीत, फुलत नाहीत, ओके, उमटत नाहीत, पण सोबत राहून नेहमी टोचत राहतात. असे 87% पालकांचा या क्षेत्रात काही काम.
शाळेत घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. मुख्याध्यापिका जयश्री कोप्पा यांनी आभार प्रदर्शन केलं, तर प्रास्ताविक नागेश कोप्पा यांनी केलं. सूत्रसंचालन प्रसाद खोबरे यांनी केलं. प्रिया केंडगी यांनी उपस्थितांचे आभार मानले.